नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस. आपल्या कारले प्लॉटला अशी सेटिंग आहे. संपूर्ण कारले प्लॉट हा. आज आपल्या प्लॉटला एकोणसाठ दिवस कंप्लीट झाले आहेत व आज आपण कारले प्लॉटला फवारणी घेतली आहे. त्यामध्ये आपण मायक्रोन्यूटन ॲग्रीप्रो अडीचशे ग्रॅम, बायोआर तीनशे तीन साडेतीनशे ग्रॅम मिली व परफेक्ट तीनशे मिली ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन आज आपण एस टी पीद्वारे ट्रॅक्टरच्या साहाय्याने तीनशे लिटर पाणी करून फवारणी घेतली आहे. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट परफेक्ट व बायोआर तीनशे तीनने व्हायरसला कमी बळी पडतो.